सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिरूर तालुक्यामध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत. त्यापैकी शिरूर तालुक्यातील राष्ट्रीय पक्षी असणाऱ्या मोराच्या नावानं गावाचं नाव मोराची चिंचोली पडलेल्या गावाची ही दुर्दैवी कहाणी. आमचे प्रतिनिधी सुनील पिंगळे यांनी घेतलेल्या येथील परिस्थितीचा मागोवा सी चोवीस तास वृत्तवाहिनीसाठी. चिंचेचं बन आणि राष्ट्रीय पक्षी असणाऱ्या मोराच्या वास्तव्यामुळे राज्याच्या पर्यटनाच्या नकाशावरती शिरूर तालुक्याला चिंचोली मोराची हे गाव आहे. पर्यटकांचे आकर्षण ठरलेल्या या गावाची दखल केंद्र सरकारनं घेत केंद्रानं महाराष्ट्र राज्य पर्यटन महामंडळाच्या म्हणजेच एम I D सीच्या माध्यमामधनं सन दोन हजार सातमध्ये पर्यटकांच्या सुविधेसाठी तब्बल सव्वा कोटी रुपये खर्च करून पर्यटन केंद्र उभारलंय. परंतु या केंद्राला राजकीय कुरघोडी आणि झाडाझुडपांचा विळखा पडलाय. गेल्या सतरा वर्षामध्ये ना पर्यटकांना ना गावाला या सुविधेचा उपयोग झालाय. सन दोन हजार सातमध्ये चिंचोली मोराचीसाठी केंद्र सरकारनं ग्रामीण पर्यटन केंद्र मंजूर केलं. यासाठी तब्बल अडीच एकर गायरान जमीन त्यासाठी देण्यात आली. शासनानं एक कोटी तीस लाख रुपयांचा निधी मंजूर केला. यामधनं पर्यटन निवास, उपहारगृह, झोपडी निवास, अफ्टी थिएटर, प्रसाधनगृह, विद्युतीकरण आदी कामं करण्यात आली. मात्र यावरती अंकुश राहावा, येथील देखरेख व्हावी म्हणून हे केंद्र ग्रामपंचायतच्या ताब्यामध्ये द्यावं, यासाठी दोन हजार दहामध्ये संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्यात आला. मात्र तो प्रयत्न फोल ठरला, त्यामुळे केंद्र ताब्यात घेतलं गेलं नाही, अशी माहिती ग्रामस्थ दादासाहेब उकिरडे यांनी दिली आहे. तर मागील कथानक राजकीय वर्तुळाच्या भोवती गेले सतरा वर्ष चक्रीवादळाप्रमाणे फिरताय. त्याप्रमाणे मात्र या ठिकाणी अनेक खाजगी पर्यटन केंद्र अचानक उदयास आली आणि चांगल्या प्रकारे कमाई करून गेली आहे. कित्येक वर्ष ही शासकीय वास्तू चुकीच्या धोरणामुळे राजकीय डावपेचमध्ये अडकून राहिल्यानं मोडकळीस आली आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थ, नवज्योत ग्रामविकास फाउंडेशन यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील प्रशासनानं दखल घेतली नाही. याबाबतची सखोल चौकशी कामी उच्चस्तरीय समिती नेमून चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तर या वास्तूची एवढा खर्च करून देखील अशी दुरावस्था होतीये. मात्र खाजगी पर्यटन केंद्राची भरभराट होताना दिसतीये. पुणे शहरासह राज्यभरामधनं मोर पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं चिंचोली मोराची इथे येत असतात. मात्र शासनाचे पर्यटन केंद्र धूळखात पडलंय. त्यामुळे पर्यटकांना खाजगी पर्यटन केंद्रामध्ये अवाच्या सव्वा पैसे मोजावे लागतायत. एम टी डी सीचे पर्यटक निवास बंद असल्यानं खाजगी केंद्रामध्ये जावं लागतंय. त्यामुळे या भागामधील खाजगी पर्यटन केंद्र जोमात सुरू आहे. अनेक पर्यटकांनी एम I D C पर्यटन केंद्र सुरू करण्याची मागणी केली आहे. खाजगी सुरू असलेल्या पर्यटन केंद्राच्या परवानग्या तपासणी करून चौकशी करण्याची मागणी करून अवाच्या सव्वा पैसे घेत असलेले केंद्रावरती अंकुश लावणं गरजेचं आहे, अशी मागणी पर्यटकांनी केली आहे. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, Shikrapur. Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.